वेळात वेळ काढून आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आपल्या या वास्तूच्या उद्घाटनासाठी आलेले आहेत.
माझ्या बंधू भगिनींचे नेत्राचे आजार असतील, नेत्राचे काही विकार असतील, ते दुरुस्त करून त्यांना अतिशय चांगल्या प्रकारची दृष्टी देण्याचं काम हे आमचं डॉक्टर दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटर करेल, याबद्दलचा विश्वास मी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो.
या हॉस्पिटलबद्दल जर बोलायचं झालं तर अ, इतका छान अनुभव माझ्या वडिलांना मी पेशंट म्हणून ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो होतो, डॉक्टर दुधभाते सर आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ म्हणजे रिसेप्शनपासून ते डॉक्टरांपर्यंत इतका सुंदर स्टाफ, इतका स्माइलिंग फेसचा स्टाफ मला कुठल्याच हॉस्पिटलला पाहायला मिळाला नाही.
मी इमारत फिरून पाहिलेली आहे. तीन चार मजल्याची इमारत आहे. अतिशय सुसज्ज, अत्याधुनिक मशिनरीजनी ती सुसज्ज आहे आणि ओपीडीज, ऑपरेशन थिएटर्स आणि ऑप्टिमेट्री यासाठी वेगवेगळे वेगळे दालनं तयार केलेले आहेत. हे एक अतिशय सुसज्ज असं चांगलं इन्स्टिट्यूशन कम हॉस्पिटल इथं तयार झालेलं आहे.
आपल्या इथले सगळ्यांचे सुप्रसिद्ध असे असलेले डॉक्टर अनिल दुधभाते यांनी खरं पाहिलं असता एका छोट्याशा सेटअप पासून सुरुवात केली आणि खूप मेहनत केली आणि आज दुधभाते नेत्रालय तसंच रेटिना केअर असं त्यांनी खूप चांगलं अत्याधुनिक हॉस्पिटलच्या उद्घाटन होत आहे. त्या प्रसंगी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि फक्त हॉस्पिटल म्हणजे आपल्याला असं वाटतंय की प्रायव्हेटच, पण तसं नाही, ते कम्युनिटीमध्ये पण काम करत आहे. खूप सारे फ्री पेशंट्स पण ऑपरेशन करत आहे. म्हणजे सगळ्यांना कोणीही पैसे नाही म्हणून वापस जाऊ नये या पद्धतीने ते काम करत आहे.
डॉक्टर दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटरचं भव्य असं उद्घाटन, असं वाटत नाही की ते डॉक्टर आहेत म्हणून. एक प्रकारे राजकीय व्यक्तीची जेवढी ओळख नसते त्यापेक्षा जास्त ओळख त्यांनी निर्माण केलेली आहे, ती म्हणजे आपल्या या सेवाभावी असणाऱ्या डोळ्याच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून केलेली आहे.
आणि म्हणून आम्हाला पुणेकरांना अभिमान आहे, डॉक्टर अनिलजी दुधभाते यांनी ही सुरू केलेली वास्तू एक सामाजिक बांधिलकी जोपासत खरे असताना घरात कोणतीही व्यक्ती आजारी असेल तर त्या घरामध्ये नैराश्य असतो, आर्थिक भार असतो, तणाव असतो आणि या सगळ्यांमध्ये या कुटुंबाला ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर काढणं, नैराश्यामधून बाहेर काढणं आणि ही जगाची दृष्टी सकारात्मक देण्याचं काम डॉक्टर दुधभातेंनी केलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं आमच्या या सिंहगड रोडला प्रत्येक घरामध्ये डॉक्टरांचा एक पेशंट आहे आणि या पेशंटला चांगलं जग दाखवण्याचं काम डॉक्टरांनी केलेलं आहे. आम्हाला कौतुक आहे, अभिमान आहे. इतकी अशी वास्तू मला असं वाटतं महाराष्ट्रातलं हे पहिलं नेत्रालय असं असेल की एका छताखाली सगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न केले, कुठेही पेशंटची हेळसांड होत नाही.
दुधभाते नेत्रालय हे चौदा वर्षापासून, मी पाच वर्षापासून अनुभव घेत आहे. ते चौदा वर्षापासून डॉक्टर आहे आणि त्यांनी म्हणजे छोट्या हॉस्पिटल पासून सुरू केलेलं आज हे वटवृक्ष रूपांतर केलेलं आहे आणि त्यांचे म्हणजे कामं व्यवस्थित आहेत आणि कमी खर्चात केले जातात. आणि आपण जरी कधी ऐनवेळी कॉल केला की बाबा असं असं आहे का, मुलाला काय झालेलं आहे किंवा कुणाला काय झालंय आजोबांना वगैरे, तर ते ताबडतोब धावत येतात आणि सर्वांना मदतीस हात देतात. तर ते असेच उत्तरोत्तर प्रगती करत राहो.